नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
महाळुंगे एमआयडीसी पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. चोरी करणाऱ्या दोन आरोपींना अटक करून 9 गुन्हे उघडकीस आणण्यात यश. महाळुंगे चाकण औद्योगिक वसाहतीतील ग्रामीण भागात शेती आणि औद्योगिक वसाहतकरिता महाराष्ट्र विद्युत पारेषण विभागमार्फत उभारण्यात आलेल्या विद्युत रोहित्र चोरीचे प्रमाण सर्वत्र वाढल्याने शेतकरी आणि औद्योगिक वसाहतींचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते आहे. रोहित्र चोरीच्या अनेक तक्रारी महाळुंगे एमआयडीसी पोलीस ठाण्यात प्राप्त झाल्या. त्या अनुषंगाने तपास करून या प्रकरणात दोन आरोपींना ताब्यात घेऊन त्यांनी त्या अगोदर एकूण 9 गुन्ह्यांची कबुली देऊन त्यांच्याकडून 2,40,240 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून धडाकेबाज कामगिरी केली. विद्युत रोहित्र चोरीच्या ठिकाणी हे ग्रामीण आणि दुर्गम भागातील तसेच निर्माणाधीन औद्योगिक वसाहतीचे निर्जन ठिकाणी होते आणि चोरट्यांकडून कोणताही पुरावा मागे सोडत नसल्याने गुन्हेगार शोधणे पोलिसांना जिकिरीचे झाले होते. परंतु महाळुंगे एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या तपास पथकाने रोहित्र चोरीचे कालावधी, वार, वेळ यांचा बारकाईने अभ्यास करून परिसरात संशयितरित्या वावरणाऱ्या लोकांची माहिती प्राप्त केली. सदर चोरीबाबत घटनास्थळाच्या आजूबाजूच्या मार्गावरील CCTV footage प्राप्त करून तसेच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपी मोहित तेजबहादूर सिंग, वय वर्ष 27, राहणार भोसरी मुलगा पतजू पहाडपूर, तालुका कादीपूर, जिल्हा सुलतानपूर, जिल्हा उत्तर प्रदेश आणि आरोपी आकाश अखिलेश चौबे, वय वर्ष 25, राहणार भोसरी मुळगाव साडी जगदीशपूर, तालुका कादीपूर, जिल्हा सुलतान, उत्तर प्रदेश यांना ताब्यात घेऊन तपास केला आणि आरोपींनी विद्युत रोहित्रमधील तांब्यांच्या तारा चोरल्याची कबुली दिली. चोरट्यांकडून एकूण 2,30,240 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्याबरोबर त्यांनी केलेल्या एकूण 9 गुन्ह्यांची उकल करून एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हे शोध पथकाने धडाकेबाज कामगिरी केली आहे. पोलिसांच्या या कामगिरीचे परिसरातून कौतुक होते आहे.
नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.